गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता टेटची परीक्षा तुम्हाला माहिती आहे 24 तारखेपासून होणार आहे. किती तारखेपासून? 24 ते 6 जूनच्या दरम्यान ही परीक्षा होणार आहे. पण त्यांच्या असं लक्षात आलं का खूप विद्यार्थ्यांच्यामध्ये D.Edचे पेपर आहेत, MPSCच्या आणि कुठल्या तरी स्पर्धा परीक्षा पण आहेत. मग यावर त्यांनी एक उपाय तुम्हाला दिलेला आहे का तुमची जी परीक्षा असेल, समजा तुमची D.Edची परीक्षा आहे, तर मग त्यांनी काय करायचं, इथे बघा एक वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवर तुम्ही काय करायचे, अर्ज करायचा. आणि अर्ज करण्यासाठी ते वेबसाईट टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं लास्ट नेम इथे टाकायचं आहे, last name, first name, middle name, तुमच्या आईचं नाव, त्याच्यानंतर मोबाईल नंबर आणि email ID. Email ID टाकल्यानंतर तुम्ही इथे जेंडर निवडायचं, तुमचं काय जेंडर आहे हे जेंडर इथे निवडून घ्यायचं. हे निवडल्यानंतर तुमचा एक्झाम स्टेप म्हणजे तुम्ही कोणता पेपर देणार आहेत, म्हणजे तुमचे पेपर MPSCची आहे का, D.Edची आहे का, D.Edची परीक्षा बाकी आहे का, B.Ed आहे का, M.Ed आहे का, ऑदर म्हणजे तुम्ही एखादा फॉर्म भरलेला असेल स्पर्धा परीक्षेचा, तो तुम्ही देणार आहेत का. मग हे जर झालं, मग आता समजा तुम्ही टिक केलं, त्याच्यानंतर तुमची एक्झाम डेट टाकायची. आता समजा एक्झाम डेट, आता D.Edवाले उमेदवार आहेत, आता D.Edवाले उमेदवारांनी काय करायचं, मग आता तुमची परीक्षा कोणत्या काळामध्ये, आता आपली परीक्षा 24 पासून ते 6 जूनपर्यंत टेटचा पेपर असणार आहे, बरोबर आहे का नाही. मग आता समजा तुमची 4 दिवस परीक्षा आहे, आता D.Edवाला विद्यार्थी आहे, त्याची परीक्षा 24 पासून चालू होते, आपण असं धरू. मग त्याने काय करायचं, इथे 24वर टिक करायचं. 24वर टिक केल्यानंतर 24वर टिक म्हणजे तुला 4 दिवसाची मुदत, म्हणजे 24, 25, 26, 27, म्हणजे या प्रकारे तू म्हणजे 27पर्यंत माझे पेपर आहेत, म्हणजे माझी शिफ्ट कुठे दिली, मग तुमचा 27पर्यंत पेपर असेल तर तुम्हाला ते शिफ्ट 1 तारखेला, 2 तारखेला, 30 तारखेला देतील, पण तुमच्या परीक्षेच्या कालावधीमध्ये शिफ्ट देणार नाही. म्हणजे इथे तुम्ही तारीख निवडू शकता. त्याच्यानंतर एक्झाम लास्ट डेट म्हणजे त्याच्यामध्ये इथे शेवटची तारीख टाकायची. आता जसं 24 तारखेला तुमचा पेपर चालू होणार आहे, शेवटची 27 असेल, मग तुम्ही इथे 27वर टिक करायचं, म्हणजे 27 म्हणजे तुम्ही काय शासनाला सांगितलं का आमची एक्झाम 24 पासून सुरू होईल तर 27मध्ये, म्हणजे तुम्हाला या गॅपमध्ये पेपर दिला जात नाही, टेटची एक्झाम होणार नाही, आणि तुम्हाला जी तारीख दिली असेल तुमच्या परीक्षेची ती 30 तारखेला असेल, म्हणजे तो दिवस नसेल, तुम्हाला इतर दिवस दिले असतील पेपराला. त्याच्यानंतर इथे काय म्हटलं, चॉईस हॉल तिकीट, म्हणजे तुम्ही ज्या परीक्षेचं हॉल, आता समजा तुम्ही D.Ed देताय किंवा MPSC देताय, कुठली स्पर्धा परीक्षा देताय, त्याचं हॉल तिकीट काय करायचं इथे अपलोड करायचं आहे, इथे अपलोड करायचं आहे. इथे फाईलमध्ये ते डॉक्युमेंट असेल तिथे तुम्ही अपलोड करू शकतात. अपलोड झाल्यानंतर ते तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं. म्हणजे बघा तुमची परीक्षा कुठे जरी असली तर हे तुम्हाला हॉल तिकीटच्या माध्यम अपलोड करून देता येईल. आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला काय केलं जाईल का तुमची जी एक्झाम डेट असेल ती परीक्षा पुढे वाढवली जाईल, म्हणजे तुम्हाला त्या तुमच्या परीक्षा जेव्हा राहील तेव्हा कुठलाही पेपर तुम्हाला नसेल. 4 दिवसाचा तुम्हाला, हां, जेवढ्या दिवस तुमचा, समजा तुमचा 5 दिवस पेपर आहे, तर म्हणजे 5 दिवस 24पासून धरलं तर 30पर्यंत, म्हणजे तुमची 1, 2, 3, 4, 5, 6 शेवटची दिवस आहे हां एक्झामचा, याच्यामध्ये तुम्हाला दिलं जाईल. म्हणजे ज्यांचे पेपर आहे, D.Ed आहे, माझा B.Ed.चा पेपर आहे, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो तो पेपर माझा मध्ये, असा कुठलाही पेपर जर आलेला असेल तर तुम्ही या साईटवर अर्ज करून द्या 14 तारखेच्या आत. केव्हा? 14 तारखेच्या आतच तुम्हाला अर्ज करावा लागेल, म्हणजे तुमचा तो गृहीत धरला जाईल अर्ज. आणि 14 नंतर जर अर्ज केला का नाही माझा हा पेपर आहे, तर तुमचा अर्ज गृहीत धरला जाणार नाही. त्यामुळे 14 तारखेच्या आत तुम्ही टेटची जी वेबसाईट आहे त्याच्यावर अर्ज अपलोड करून द्या, तुमचं हॉल तिकीट अपलोड करून द्या, म्हणजे तुम्हाला मुदत तुमची जी शिफ्ट असेल ती लांबणीवर जाईल आणि म्हणजे तुम्हाला योग्य वेळ तेव्हा मिळेल.